नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही शेळी मेंढी तसेच गाय म्हैस गट वाटपसाठी अर्ज केला असेल आणि आता तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर पुढे काय करावं याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेळी मेंढी गट वाटप योजना अटी, पात्रता, अनुदान, कागदपत्रे काय आहेत याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेऊयात. आता बऱ्याच जणांनी मागच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात अर्ज केले होते, तर आता अशा लाभार्थ्यांना आता अर्ज जे मॅसेज आहेत की कागदपत्रे अपलोड करा म्हणून ते येण्यास सुरुवात झालेली आहे आणि सदर अर्ज किंवा कागदपत्रे कशी अपलोड करावी या संदर्भात आज आपण माहिती घेऊयात. राज्याच्या ग्रामीण भागातील सुशिक्षित जे बेरोजगार आहेत त्यांना उद्योगधंद्यात वाढावा तसेच त्यांचं जे आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारावी याच उद्देशाने पशुसंवर्धन विभागाने सदर योजना ही गतिमान स्वरूपात केलेली आहे. यात शेळींसाठी जो गट आहेत त्यांना कशा प्रकारे अनुदान असणार हेच आपण बघूयात. उस्मानाबादी शेळीसाठी किंमत जी आहे 1,03,554 आणि शासनाच्या अनुदान यात 51,773 असणार आहे व लाभार्थीचा हिस्सा जो आहे तो 51,732 असा असणार आहे. त्यानंतर शेळ्यांना जे आहे जो दर प्रति शेळींचा दर आहे तो 8,000 ते 6,000पर्यंत असणार आहे, ज्यात गव्हर्मेंट अनुदान मिळणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. या अंतर्गत तुम्हाला आता मेसेज आल्याच्या नंतर सर्वप्रथम तुमचं बँक पासबुक, इतर सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करावायचे आहेत. राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या ज्या योजना आहेत यामध्ये सदर हा जो ऑनलाईन अर्ज मागवले होते आणि याचीच निवड प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. कागदपत्रे तुम्हाला बँक पासबुक, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचं जे जमिनीचा उतारा आहे तो जमिनीचा उतारा, अशा एकंदरीत सर्व डॉक्युमेंट्स जिथं तुम्ही अर्ज केला अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला अपलोड करावायचे आहेत. त्यानंतर लाभार्थी अंतिम निवड ही ठरविण्यात येणार आहे व सदर झाल्याच्या नंतर जे अनुदान आहे ते अनुज्ञेय राहणार आहे. तर मित्रांनो, हे होतं थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अपडेट. माहिती आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.